श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जी स्त्री गुरुपुष्यामृत योगावर अशा बारा फुलवाती लावते तिला अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. जी स्त्री बारा फुलवाती घालते तिचे आयुष्य सोन्यासारखे होते. मित्रांनो, फक्त गुरुपुष्यामृत योग आणि लक्ष्मी कायमची स्थिर. बारा फुलवाती लावणारी स्त्रीला अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. नमस्कार भगिनींनो आणि मातृशक्ती हो, आज तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहोत जो तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. हा उपाय तुम्ही फक्त एका दिवशी गुरुपुष्यामृत योगावरच करायचा आहे आणि त्याचे परिणाम तुम्हाला आयुष्यभर तुमच्यासोबत राहतात. हा उपाय आहे बारा फुलवातींची सेवा. होय, बारा फुलवाती घालून लक्ष्मीला आमंत्रण देणं आणि तिला तुमचं आयुष्याचं फुलवण्यासाठी प्रार्थना करणं. पण हे योग्य प्रकारे न केल्यास लाभ होत नाही. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत बारा फुलवाती म्हणजे काय, त्या कशा तयार करायच्या, कुठे लावायच्या, कुठल्या मंत्रांसह सेवा करायची, कोणत्या दिशा, वेळ आणि पूजाविधी पाळायचा आणि महत्त्वाचं म्हणजे या सेवेचे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीचे रहस्य. मैत्रिणींनो, हा उपाय हजारो स्त्रियांनी केला आहे आणि त्यांचं आयुष्य लक्ष्मीच्या कृपेने बदललं सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर कृपया हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. या दिवशी बारा फुलवातींची सेवा तुमचं नशीब, तुमचं जीवन आणि तुमचा संसार फुलवण्यासाठी आहे, तुमचं घर पैशाने भरण्यासाठी आहे. नंबर एक, गुरुपुष्यामृत योग म्हणजे नक्की काय? गुरुपुष्यामृत योग हा एक शुभदायक आणि तेजस्वी योग असतो. या दिवशी बृहस्पती ग्रहाचा प्रभाव पुष्य नक्षत्रावर पडतो. जो काही आपण या दिवशी करतो त्याचे परिणाम लांबकाल टिकणारे असतात. धनसंपत्ती, सौभाग्य, आरोग्य आणि मनशांतीसाठी ही वेळ अत्यंत शुभ असते. म्हणूनच जर या दिवशी लक्ष्मीपूजन आणि बारा फुलवातींची सेवा केली तर माता लक्ष्मी स्वतः तुमचं घर निवडून तिथे वास्तव्य करते. नंबर दोन, बारा फुलवाती म्हणजे काय? फुलवाती म्हणजे फुलासारखी दिवावात, जिच्या शेवटी एक फूल बांधलेलं असतं. या फुलवातीमध्ये कापूस, हळद, कुंकू, गुलाब, जाई जुई, चमेली, झेंडू, अबेली, शेवंती, पांढरं कमळ, केवडा यांसारख्या किंवा यापैकी कोणतेही बारा शुभ फुले वापरली जातात. प्रत्येक फूल एखाद्या शुभशक्तीला प्रतीक असतं, शुभशक्तीचं प्रतीक असतं. या बारा फुलवाती म्हणजेच लक्ष्मीचं बारा रूपं असतात.
नंबर तीन, बारा फुलवाती तयार कशा करायच्या? प्रथम स्वच्छ हाताने शुद्ध कापसाचे बारा वाती घ्या. प्रत्येक वातीला एक एक शुभ फूल गुंथा, जसं गुलाब, चमेली, शेवंती. त्यावर थोडं हळद कुंकू लावा. एक एक फुलवात अत्तरात किंवा केशरच्या पाण्यात बुडवून काढा. नंतर ती शुद्ध तुपात किंवा गाईच्या तुपात लावण्यासाठी तयार ठेवा. नंबर चार, फुलवाती कुठे लावायच्या? घराच्या पूर्व दिशेला असलेल्या देवघरात लावा किंवा तुम्ही लक्ष्मीचे विशेष पूजन करत असाल तर तिथे चांदीच्या किंवा तांब्याच्या दीपस्तंभात नक्की लावा. एक दिवा एक इच्छा मानून लावा. नंबर सहा, पूजाविधी. सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा. स्वच्छ वस्त्र परिधान करून देवघरात मांडा. लक्ष्मीची पू मूर्ती तसंच कुबेर यांची स्थापना करा. समोर चौरंगावर बारा दिवे लावून त्यात फुलवाती ठेवून प्रज्वलित करा. खालील मंत्र वाचा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. प्रत्येक दिवा लावताना एकच मंत्र पुन्हा पुन्हा वाचा. मग बारा फुलवातींनी फुलवातींना नमस्कार करून हात जोडून प्रार्थना करा. हे लक्ष्मी माता, या बारा दिव्या दिव्य प्रकाशाच्या रूपाने तू माझ्या घरी अखंड वास कर. माझ्या संसारात समाधान, समृद्धी आणि सुखाचा वर्षाव कर. नंबर सात, का म्हणतात की फुलवाती फुलवते नशीब? तर मैत्रिणींनो, कारण हे दिव्य सेवेची प्रक्रिया लक्ष्मीच्या द्वारापर्यंत पोहोचवते. प्रत्येक फुलवात तुमच्या एक इच्छेचं, एक भावनेचं प्रतीक असते. या सेवेचा प्रभाव इतका प्रखर असतो की घरातील दारिद्र्य, आजार, अशांती निघून जाते. नंबर आठ, या उपायाचे अचूक फायदे काय? पैशाची चणचण संपते, घरात शांतता आणि समृद्धी वाढते, पतीच्या व्यवसायात वाढ होते, नोकरीत बढती मिळते, मुलांच्या अभ्यासात प्रगती होते, आरोग्य सुधारते, सौंदर्य आणि तेज वाढते, स्त्रीच्या चेहऱ्यावर कायम तेज राहते, तिच्या बोलण्यात माधुर्य येते, जी तिचं जीवन फुलवातींसारखं फुलतं. कोणत्या गोष्टी टाळाव्यात? ही सेवा करताना कोणत्या गोष्टी टाळाव्यात? मैत्रिणींनो, सेवा करताना मनात शंका ठेवू नका. मन, वाणी आणि आचरण पवित्र ठेवा. सेवा करताना कोणत्याही प्रकारचा राग, द्वेष, तक्रार मनात ठेवू नका. सेवा संपल्यावर काय करावं? ही सेवा संपल्यावर बारा वाती संपल्यावर त्याची राख झाडाच्या मुळाशी टाका. दिवा विझवू नका, त्याला स्वाभाविकरित्या विझू द्या. राख उरली असल्यास ती धन ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. अकरा, हाच उपाय का लाख मोलाचा ठरतो? कारण यात लक्ष्मीच्या बारा रूपांची सेवा आहे. हा उपाय वारंवार न करता फक्त सेवा करताना कोणत्याही प्रकारचा राग, द्वेष, तक्रार मनात ठेवू नका. ही सेवा संपल्यावर बारा वाती त्याची राख झाडाच्या मुळाशी टाका.
त्याला स्वाभाविकरित्या विझू द्या. राख उरली असल्यास ती धन ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. नंबर अकरा, हाच उपाय हा उपाय का लाख मोलाचा आहे? कारण यात लक्ष्मीच्या बारा रूपांची सेवा आहे. हा उपाय वारंवार न करता फक्त गुरुपुष्यामृत योगावर एकदाच करायचा असतो आणि त्याचे परिणाम आयुष्यभर टिकतात. लक्ष्मी स्थिर राहते तिथे जिथे तिची सेवा आदराने केली जाते. जेव्हा स्त्री फुलवातीच्या रूपाने दीप लावते तेव्हा लक्ष्मी तिच्या संसारात स्वतःचं घर बनवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.